या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
तालुक्यातील झापवाडी येथील ग्रामस्थांनी एक गाव एक गणपतीची स्थापना यंदाही केली असून गेल्या चार वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात येत असते. सिन्नर नगरपालिकेत समाविष्ट असलेल्या झापवाडी परिसराचा सर्वांगीण विकास व गावात एकोपा राहण्यासाठी नगरसेवक पंकज मोरे यांनी एक गाव एक गणपती उपक्रमासाठी पुढाकार घेतला. गेल्या चार वर्षापासून झापवाडी येथे चार गणेश मंडळे होती. तथापि सिन्नर नगरपालिकेत समाविष्ट झालेल्या झापवाडी परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी व गावात एकोपा राहावा यासाठी नगरसेवक पंकज मोरे यांनी एक गाव एक गणपती उपक्रम राबवण्यासाठी पुढाकार घेतला. सर्वांनी पाठिंबा दिल्याने चार वर्षापासून शिवसेना शाखा व जय बजरंग मित्र मंडळाच्या वतीने झापवाडीत एकत्र सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जात आहे. गणेशोत्सव काळात वयोगटानुसार विविध स्पर्धा घेऊन स्थानिकांच्या कलागुणांना वाव दिला जातो. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात येते. सदरील गणेशोत्सव उत्सव यशस्वीतेसाठी मारुती विसे, भाऊसाहेब शिंदे, शंकर झगडे, निवृत्ती झगडे, एकनाथ कनकुसे, सुनील जाधव, राजेंद्र जाधव, अनिल शिंदे, दत्तात्रय झगडे, किशोर रसाळ, रमेश वलटे, अतुल रसाळ, विशाल झगडे, कैलास विसे, प्रकाश फरताळे, सागर नावाळे, रमेश शिंदे, सुरेश शिंदे, अमोल शिंदे, ज्ञानेश्वर खापरे, बजरंग मित्र मंडळाचे अध्यक्ष मयूर जाधव, पोपट हांडे, किशोर गोळेसर यांसह कार्यकर्ते विशेष परिश्रम घेत आहे. एस एन न्यूजसाठी ताराचंद्र उपतेसह अक्षय गायकवाड.
प्रमाणे झापवाडीमध्ये आपल्या सिन्नरमध्ये एक गाव एक गणपती ही आमची चौथ चौथं वर्ष आहे व झापवाडीमधून आपल्या तिन्ही म्हणजे सर्व मित्रमंडळ एकत्र करून आम्ही चार हे चौथं वर्ष एकच गणपती बसवतो दरवर्षीप्रमाणे. तर तीन वर्ष इथून मागं आमचे संस्थापक व आमचे प्रेरणास्थान माननीय नगरसेवक पंकज आप्पा मोरे यांच्या नेतृत्वाखाली मंडळ चालत होतं. यावर्षी यावर्षी त्यांना जे सिन्नरच्या समान सिन्नरच्या अध्यक्ष समन्वय समितीच्या अध्यक्षपदी गणेशोत्सवच्या त्यांना जे अध्यक्षपद भेटलं, त्याच्यानंतर ते आमच्या झापवाडी मित्रमंडळाचं बजरंग मित्रमंडळाचं हे रिक्त झालं.
समन्वय समिती
त्यानंतर आमचे नवीन अध्यक्ष म नवनिर्वाचित अध्यक्ष म महेश जाधव हे हे आहे व दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी प्र उपाध्यक्ष विकी नवाळे हे निवडले गेले आहे. तरी सिन्नरवासियांनी पण सगळ्या म्हणजे जेवढे खेडेपाडे असेल त्यांनी पण एक गाव एक गणपती ही प्रथा चालू ठेवावी व सर्वांनी एक गाव एकच गणपती बसवावा. आणि आमच्या बजरंग मित्र मंडळातर्फे तर्फे सर्व सिन्नरवासियांना गणेशोत्सवाच्या व गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आपल्या मंडळाचं चौथं वर्ष चालू आहे. एक गणपती ही सिन्नरमधली अशी एकमेव झापवाडी या गावाची संकल्पना आहे, जिथे पूर्ण गाव या गणेश चतुर्थीच्या दिवशी एकत्र येतं आणि हा जो सण आहे, हा जो उत्सव आहे, हा एकदम जल्लोषात साजरा करतो. आणि तसेच आमचे अ, माजी अध्यक्ष पंकजाप्पा मोरे यांची अ, सिन्नर समन्वय समिती शांतता समितीमध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि सर्व सिन्नरवासियांना आणि आपल्या अ, सर्व न अ, गावातील बंधूंना बजरंग मित्र मंडळातर्फे गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
गणेश चतुर्थी
आणि अ, त्यांनी जो ही सर्व आपले गणेश चतुर्थीचे काय गणेश अ, कार्यक्रम आहेत ते रोज शांततेत व अ, याच्यात कोणालाही त्रास नव्हता अ, पार पाडावे अशी नम्र विनंती.
लाल बोटनाला मित्र मंडळाच्या वतीने सर्व सिन्नरकर वासियांना व आमच्या झापोडीच्या अ, सगळ्या रहिवाशांना व तरुण मित्र परिवारातर्फे अ, गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.